नमस्कार, suchikoo चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आमच्याकडे माझ्या bhachi che kelvan आहे. त्यासाठी दुपारपासून आम्ही जय्यत तयारी सुरू केली आहे. kelvan म्हणजे वधू आणि वर यांना लग्नाआधी जेवायला बोलवणे, त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचे औक्षण करणे. हल्ली सगळीकडे पाश्चात्य पद्धतीचे अनुकरण केले जाते, परंतु पारंपरिक पद्धतीत औक्षण केले जाते. आम्ही खूप काही सरप्रायझेस प्लॅन केले आहेत, ते तुम्ही शेवटपर्यंत पहा.
यावेळी वधूवर पहिले या.
एक्सप्रेशन घेऊन टाक त्यांचे. हे पुढे या, पुढे या.
पहिले तिथे नाही गेलं.
हा, तर थांबा, हे पहिले वेळ आला ना. ये ना.
आइए पधारिए मीना और जयराम जी, आइए पधारिए मीना और जयराम जी, आपके केळवण में आपका स्वागत है, स्वागत है. आइए पधारिए मीना और जयराम जी.
आई, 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 या. कुठे बसवायचं या?
आता बसून तिकडे की इकडे बसू पहिले इकडे पहिले इधर ही बैठ जा. वाव, किती मस्त.
आम्हाला लग्नाचं आमंत्रण दिलेलं आहे, लग्नाला जाणार आहोत.
नाही, आम्ही नक्की लग्नाला 2 तास आधी जाणार आहोत. तयारी.
हार्दिक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
धन्यवाद. कॉंग्रॅच्युलेशन. अरे अरे अरे.
Thank you, धन्यवाद आल्याबद्दल. यशला पण.
यश खाली पण लॅपटॉप
पण आला ना.
उसको बोला उसको.
हा, बरोबर.
शिकत आहे ड्रायव्हर, शिकत आहे.
गेले ते दोघांचा आला फोटो, दोघांचा पण फोटो. शादी का आपका
उसको बहुत अच्छा है.
शादी का जो है ना, कॉन्ट्रॅक्ट देना.
खूप काम आहे, करूंगी.
मला वाटलं 7 दिवस, महिनाभर घेऊन जातो.
7 दिवस अगोदर तिथे जाऊन.
ऍक्च्युली समीक्षाला कॉन्ट्रॅक्ट देणार होते ते बांध्याच्या दरवाजाच्या बाहेर बस.
सही आहे, सही.
सही पण आले. हरकत नाही, हरकत नाही.
नाही.
हे तू स्वतः क्रिएट केलं?
यश राव टॅग कर.
हा, स्वरूप, हे तू मग बनवलं?
टाइम नाही लिहिलंय.
फोल्ड करतो.
1 2 3.
बस झालं झालं झालं.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, घाल क्लोज घेतो तुझं. सर तू घे क्लोज जरा.
मी घेतो.
यश आडवा, यश आडवा.
पहिलं उभं घेतो, पहिलं उभं घेतो, पहिलं उभं घेतो.
Final
picture बोलला पिक्चर.
Welcome to Jainam and Meghna for Kelvan, organized by Chitra Atyakadun.
Chitra
Chitra
suchikoo channel तर्फे आज kelvan आयोजित केलेलं आहे आणि अत्यंत फुलाचं डेकोरेशन जे समीक्षा ताईंनी ती अत्यंत वेळेत आली. 8 वाजता ती घरी आली आणि 8:30-9 पर्यंत सगळं तिने तयार केलं. आणि स्वरूपने आपल्या आयडियाने जे काही मोबाईल तयार केलेले आहेत त्याला तर काय लाजवाब आहे. आणि असं kelvan आम्ही आता खाणार आहोत, जेवणार आहोत, त्याच्या आधी ऑप्शन होणार आहे. असा हा सुखद क्षण आमच्यावर तुम्ही पण अनुभवा हीच आमची इच्छा आहे. कसं काय, कसं काय, केम छो? केम छो? जलेबीने फाफडा, जैनन भाई आपडा.
Vote for
एक जरा ये चित्रा कैसे तुम्हारी एक्टिंग करती है.
हाँ.
हाँ, चित्रा तुम्हारी एक्टिंग
नहीं, अरे मला वाटतं हा ऍक्टिंग करतो.
नहीं, तुम्हारी एक्टिंग करती है.
Start, start.
फेस सुधार.
Edit, edit, edit.
अच्छा नहीं किया तो पैसे वापस.
समीक्षा करू ना.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही लगे असणारच ना?
ते लक्ष आयडिया करू आपण.
चॉकलेट आणा ना.
दुकानातून.
लाडू काढायचे.
हे दाखव ना.
कसं काय?
पाहुणं.
सगळं ठेव, समोर समोर ठेव.
Capture camera.
ये हो गया.
असं काय आणि
सोड ते आता.
थांब. तिकडे बघ ना.
हात लावतो ना असं आहे.
अच्छा.
कसं?
उखाणा उखाणा नाही. आमचं रिंग आहे.
इथून इथून थांब सुजय.
घे, अरे दीदी.
घे दाखव. घे, घे परत.
अरे भाजी काका बनवणार होते.
अरे होय, MG लिहिले.
बाबा, त्यांचा फोटो काढायचा.
एक मिनिट, फोटो काढायचा दोघांचा.
चुना से लिखा है.
टोपी आली.
फुल पर्सनल आहे.
Wow, super, very nice.
ते फोटो काढ ना.
या.
ये साईड.
कसं आहे पान? बनवलं मी.
होम आहे.
बनवलं.
गुलकंदची.
हो.
तुला
Thank you.
आता नाही खायचं आहे.
शुभयात्रा प्रिय मेघना.
ठीक आहे, ठीक आहे.
चॅट जीपीटी ना, चॅट जीपीटी ना. मी बोलली, एवढं लवकर इथे मराठी लिहिलं कसं?
येतो ना माझ्या आई.
आली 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 आली.
मेघना जैनम.
स्ट्रॉ से खाने का कि ऐसे ही खा?
क्या है?
जेली है.
गाईड गाईड.
छापा करायचा.
छापा करायचं ना.
हा, चालू करा, ठेवा चाल.
बंद करणे का? Ton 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 ton.
Oh my God.
Ton ton ton.
मला नाही दिसत आहे.
हे बघ, हे पण उचलू करू का? उलटं ठेवायचं आहे काचेच्या नको.
वाव.
हे उचलतो कारण काचमध्ये हे होईल.
तर ते देऊ.
तू
हार्ट बनाना.
हा, अरे अरे, हार्ट बनवणे काय सांगितलं त्यांनी, माहिती आहे त्याला.
इथे देशील, तू इथे देशील.
इथे फक्त समोर.
अरे चित्र मेन आहे.
चित्र ते.
हाताचा ठसा मेन नाही.
मी जाऊ का तिकडे? मी
अरे हा, मी चित्र लपली नाही जाणार.
या साईडला ये, या साईडला ये, परत ये.
रिप्लेसमेंट.
परत ये या साईडला.
आप इधर से
चला, डिश पण सर्व करा.
Plate exchange.
हा, काय बोलायचंय तुम्हाला?
डिश सारख्या अदला बदली करावे लागतात.
अच्छा.
ब्लॉगरला काय काय करावं लागतं.
बघा, पहिले एकदा ये थांब, पहिलं तू हे कर, प्रॅक्टिस कर.
प्रॅक्टिस काय नाही झालं रे.
बरोबर, त्याला मला तर सवय आहे. जैन लोक करतात, पैर का निशान लेतात. जैन मुनी आहेत ना, त्यांचे पायाचे असे ठसे घेतात आणि फ्रेम करून ठेवतात.
तिला पण झाली आहे सवय.
चला लवकर लवकर.
1, 2, 3, स्टार्ट.
चला चला चला.
सेम साईड दाबून ठेव, दाबून ठेव पक्का. आता असंच उचलं डायरेक्ट सर पकडतो.
हो,
एक मिनिट आता. हा, हे बरोबर. हे पण घ्यायचे थोडी थोडी, थोडं वर घेतो.
ए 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 ए.
कसं काय केम?
आमचे पारंपरिक पद्धतीचे kelvan कसे वाटले ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमच्याकडे पण जर कोणाचे kelvan करायचे असेल तर पूर्वापार पद्धतीने करून पाश्चिमात्य पद्धतीचा अवलंबन करू नका. सजावटीसाठी पण आम्ही फुलांचा सुरेख रीतीने उपयोग केला आहे. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.